राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी सोलापूर शहर दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष व प्रभाग क्रमांक पंचवीस चे भावी नगरसेवक मकबूल मुल्ला साहेब यांच्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार, संसद महारत्न सौ सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी सोलापूर शहर दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष मकबूल मुल्ला साहेब, सरचिटणीस अशोक होळकर, प्रभाग अध्यक्ष प्रदीप भैया बाळशंकर, प्रभाग पंचवीसच्या महिला प्रभाग अध्यक्षा मीनाक्षीताई कांबळे, जावेद हंजगीकर, समीर पठाण, कमलेश बगले, अविनाश नाईक, नौशादबी शेख, सुनीता डबरे, वंदना कुर्ले, राजाबाई पटेल, अब्दुल गनी मंगलगिरी, तौसिफ मुल्ला, आसिफ उर्फ लालू शेख, प्रशांत तल्लारी, संकेत माने, खासी आदिमणी, सुभान मुल्ला.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.